नमस्कार मित्रांनो, मी Rohini Sirsat. आणि बघा, आदल्या दिवशीच ठरली होती 3 वाजता सत्यनारायणची पूजा करायची. तर खूप गडबडीमध्ये सगळं काम चालू होतं. तर आमच्या हिंदवीची कायम लडबड असतेच. आणि खरं तर गणपतीची सुट्टी होती तरी मॅडम सॅक अडकवून बसलेल्याच होत्या, जसं की त्यांना शाळेला जायचं आहे. सुट्टी असली की असंच असतं हिंदवीचं, कायम दप्तर असतं तिच्या पाठीला. आणि ज्यावेळेस शाळा असते तिचं दप्तर तिला सापडत पण नाही. तर इथं सर्व मांडणी वगैरे चालू होती. खरं तर सगळं मांडलेलं होतं, पण खूप काही गोष्टी बारीक सारीक ह्यामध्ये लागतात. आणि सत्यनारायणची पूजा असल्यामुळे खूप प्रसन्न असं वातावरण पण होतं. तर 2 पाट असे बसण्यासाठी मांडले होते आईला आणि पप्पाला. आणि झालं काय, अजून त्यांची मांडणी चालूच होती खरं तर. आणि बघा ते झालं काय, त्या खूप काही गोष्टी मला आणायला वगैरे सांगत होते. आणि खरं तर मी आधी ना सर्व काही मांडलेलं दाखवलं आहे आणि नंतर ना कशी कशी मांडणी करतात ते दाखवलेलं आहे यामध्ये. तर बघा, आमच्याकडे असा असतो सत्यनारायण आणि तुमच्याकडे कसा असतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, त्यांनी मला रांगोळी वगैरे काढायला सांगितली. तर रांगोळी काढताना हिंदवी त्यांना विचारत होती, तुम्हाला काय झाले तोंडाला वगैरे, असं त्यांना काय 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 विचारत होते. तर आली, तर तिचं तेवढ्याने भागलं नाही, तर आली माझ्याकडे, मला म्हणली मला पण काढायची. तर बघा, तिचं काम चालूच होतं विचारायचं तुम्हाला काय झालंय काय नाही म्हणून. तर म्हणलं तिनं तिकडं गुंतले तर माझं माझं मी काम चालूच ठेवते. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि त्यांनी मला पाट वगैरे पुसायला लावले होते बसण्यासाठी. बघा, तर आमच्याकडे अशा प्रकारे असतो सत्यनारायण, तुमच्याकडे कशा प्रकारे असतो तेही मला सांगा. आमच्या हिंदवीचं चालूच होतं, हे कुठं मांडायचं, काय करायचं काय नाही ते. तर पूर्ण मांडणी वगैरे कशी करतात हेही तुम्हाला दाखवलं आहे, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर पप्पाला बसवलं होतं पूजेसाठी, आई काय आलीच नाही, कारण आईला खूप काही कामं होती.
आणि सवासण्या पण होत्या जेवणासाठी, त्याच्यामुळे तिला ना तेच काम खूप होतं. त्यामुळे तिने म्हणले की सुपारी ठेवा, माझं होईल त्यावेळेस मी येते. तर इथे पोथी होती वाचायला, तर हिंदवी पण ऐकत होती, पण हिंदवी काही शांत बसतच नव्हती. हे काय ते काय सगळं तिचं चालूच होतं विचारायसाठी. तर बघा, जेवढ्या वेळ ही शांत आहे तोपर्यंत पोथी होती चालू वाचायला. आणि खूप साध्या सिंपल पद्धतीने अशी केलेली होती. पण सत्यनारायणची पूजा केली की वातावरण एकदम शांत राहतं. तर सर्वांनाच बाय.